नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या अंतर्गत जवळजवळ 26,34,000 या अपात्र ठरलेल्या बहिणी आहेत, त्यांनी या योजनेचा लाभ हा आतापर्यंत घेतलेला आहे. मात्र आता इथून पुढे या अपात्र भगिनींचा जो लाडकी बहिणीचा जो हप्ता आहे तो बंद होण्याची शक्यता आहे, कारण अर्जांची छाननी ही आतापर्यंत करण्यात आली होती. या छाननीमध्ये जवळपास 26,34,000 या भगिनी अपात्र ठरवण्यात आलेल्या आहेत. तर ही माहिती राज्य शासनाने माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून गोळा केली आणि त्या माहितीच्या आधारावरती अशा 26,34,000 या महिलांचा अर्ज छाननीतून हा सध्या तरी स्थगित केलेला आहे. मात्र महिला व बाल कल्याण विकास मंत्री यांनी अशी माहिती दिलेली आहे की ज्या 26,34,000 अपात्र ठरलेल्या महिला आहेत त्या महिलांच्या अर्जामध्ये जर पात्र ठरणाऱ्या काही महिला असतील तर त्यांना परत हा हप्ता सुरू करण्यात येईल. याची ही संबंधित जिल्हाधिकारी यांना अर्जांची छाननी करण्याचे आदेश हे शासनाने दिलेले आहेत. तर भगिनींनो, घाबरायचे कारण नाही. तर इथून पुढे जर तुम्ही या योजनेत बसत असाल आणि जूनचा तुमचा हप्ता हा तात्पुरता स्थगित केलेला असेल तर तो जुलै आणि ऑगस्ट असा एकत्रित हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आता वर्तवलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनला दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.